काय सांगाल, बी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक होऊ घातलेली आहे, काय काय विश्लेषण करा सध्याची परिस्थिती वाटली?
सध्याची परिस्थिती अशी आहे की माळेगाव कारखाना हा अजितदादा यांच्या अखत्यारीत चाललेला होता. तो अतिशय सुंदर रीतीने चाललेला होता. उत्तम प्रकारचे बाजार हे दादांच्या अखत्यारीत चाललेल्या कारखान्याने दिलेले आहेत. मित्रो, महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा बाजार 3636 अजितदादाच्या नेतृत्वाखाली दिला गेला आणि आता ह्या चालू वर्षात जी FRP आहे ही FRP 3332, अधिकचे पैसे 200 रुपये त्यात टाकून 3332 रुपये सभासदांना बँक खात्यावर जमा झाले. मला एक सांगा की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये FRP अशा प्रकारची कुठंच मिळालेली नाही आणि 3636 बाजार जर कोल्हापूर झोन पकडला, हा पुणे जिल्हा झोन पकडला आणि खाली मराठवाड्याचा झोन जर पकडला तर हा 3636 बाजार हा एक नंबरचा बाजार आहे, हे कुणी एखादा आंधळा सांगेल. मला एक म्हणायचंय की जर समजा अजितदादाच्या पॅनलने एवढा उच्चांक केलाय तरी सुद्धा विरोधकातली मंडळी काहीही अन्य प्रकार सांगून कारखान्याचा कारभार बरोबर नाही, आणखी त्या कारखान्याला बाजार याच्यापेक्षा जादा बसणार आहे हे सूचित करते. मला एक सांगा की ज्या वेळेला साखरेचा बाजार सरासरी बसतो त्यावेळेला साखरेचा बाजार हा 3400 रुपये सरासरी बसलाय आणि बाजार 3636 दिलाय. याचा विचार करा, अजितदादाचं नेतृत्व असल्यामुळं हा बाजार सभासदांना मिळतोय आणि यांच्या अन्नात माती कालवण्याचं काम हे मंडळी विरोधक करतात. आता विरोधकांनी समजा काय केलंय काय नाही त्यात थोडासा लेखाजोखा मी सांगतो. मित्र हो, ज्या वेळेला एक्सपान्शन केलं त्या एक्सपान्शन मध्ये त्यांनी एक्सपान्शन केलं, त्या एक्सपान्शन मध्ये त्यांनी 121 कोटी रुपयाचं एक्सपान्शन त्यांना मंजूर झालं होतं VSI मुळे, पण त्यांनी 4 वर्ष एक्सपान्शन चाललं होतं. त्या एक्सपान्शन मध्ये अधिकचे पैसे 71-72 कोटी रुपये घातले आणि 4 वर्ष एक्सपान्शन चाललं. एक्सपान्शन चालून सुद्धा सरासरी कारखान्याची क्रशिंग कॅपॅसिटी 667 रुपये 67 टन चालली होती. मला एक सांगायचंय की एवढे तुम्ही एक्सपान्शन करून सुद्धा आज 4,500 6,000 6,500 क्रशिंग तुम्ही केलं आणि तुम्ही 67 रुपयाचं गाळप करताय. मित्र हो, त्यात अनेक त्रुटी होत्या, एवढ्या मोठ्या त्रुटी होत्या की 2 नंबरचं त्यांनी सगळे यंत्रसामग्री वापरली होती, पाईप 2 नंबरचे वापरले होते. अशा पद्धतीनं त्यामध्ये जर विचार केला तर अतिशय अतिशय म्हणजे अतिशय तुच्छ प्रकारचं सगळं हे काम केलं होतं की ज्यामुळं संपूर्ण रस गळत होता, ज्यूस गळत होता आणि गटरात काही ज्या ज्यूस जात होता गटरात, कारण त्याचं व्यवस्थित सगळं झालेलंच नव्हतं. VSIच्या म्हणण्याप्रमाणे काही केलं नाही या मंडळीने, त्यामुळं जो ज्यूस जात होता हा खाली वड्याला जात होता आणि काही लोक ते पाणी धरतात तर त्या पाण्याला जमिनीला धरताना फेस आला होता, फेस, अशी परिस्थिती होती. ज्या वेळेला काय वेळेला आम्ही जाऊन पाहिलं त्यावेळेला त्या ज्यूस जे खाली फरशीवर पडलेला होता हा ज्यूस जाऊन त्या गटारात पुढे देवीच्या पुढे देवीपर्यंत गेलता. शेवटी तो पुढे जाईल रस्त्यावर म्हणून तिथे एक खड्डा खाल्ला गेला होता आणि त्या खड्ड्यात तो ज्यूस सोडला होता. मला सांगा हे काय आहे नेमकं, कशा करता असे काय चाललंय? तुम्ही जर व्यवसायाच्या लोकांना सांगून कुठल्या गोष्टी करत नाही तर वास्तविक पाहता शेतकऱ्याचं यामध्ये लाखो रुपयाचं नुकसान झाले, कोट्यवधी रुपयाचं नुकसान झाले. म्हणजे तुम्ही सर्वसाधारण विचार करा किंवा नंतर दुसरी बॉडी आली, नवीन बॉडी अजितदादाची, त्यांना नाकारलं लोकांनी, ह्या जुन्या मंडळींना नाकारलं. नाकारल्यानंतर मला एक म्हणायचंय की ज्या वेळेला जुनी बॉडी आली त्यावेळेला बघते तर आज सगळ्या त्या कारखान्यामध्ये जवळजवळ 6 इंचाचा 4 इंचाचा ज्यूसचा म्हणजे साखरेचा थर आलेला होता, तो खरडून काढायचा 8 ते 10 दिवस गेले. मंडळी हे जर पाहिलं तर नेमकं काय चाललंय सभासदाला कळत नव्हतं. कामगाराला जर विचारलं तर कामगार सुद्धा काही बोलत नव्हते, कामगारांचे मोबाईल काढून घेतले होते. काय नेमकं हे? आणि आम्ही कोणी जर विचारलं हे काय चाललंय कसं होतंय, हा मानव निर्मित घोटाळा आहे म्हटले. काय म्हणले? मानव निर्मित घोटाळा म्हणजे काय समजायचं काय? पण नंतर ज्या अजितदादाच्या हातात कारखाना आला त्या काळात त्यांनी व्हीएसआयला बोलावलं, VSI कडून सगळी माहिती घेतली, काय यंत्रसामुग्री असेल ती बदलली, पायपा बदलल्या आणि तोच कारखाना हा 9,500 सरासरी चालू लागला. मित्र हे काय नेमकं दादांनी केलं नाही हे कसं म्हणता तुम्ही? कुठल्या प्रकारे दादांना दोष देता? हा एक भाग. दुसरा एक भाग असा आहे की दादांनी आपल्या कारकिर्दीमध्ये ज्या काही गोष्टी केल्या ह्या जसं हे घडलंच आहे. आता दूषित पाणी, ज्या वेळेला प्रश्न असा उद्भवतो की दूषित पाणी ह्या नदीकाठच्या, नीरा नदीकाठच्या भागाने खाली जातं, त्यात जवळजवळ 7-8-10 गावं बाधित होत्यात. मग सांगवी, शिरोली, कांबळेश्वर, खाली खांडस, वाघ, शिरोली हा भाग सगळा बाधित होतो. मान्य आहे आम्हाला की त्यांना ते पाणी घेऊन शेतीला त्यापासून दुर्भिक्ष होतंय, वाईट पीक म्हणजे केमिकलचं पाणी जाते आणि त्यामुळे पिकाचं नुकसान होते. ह्या गोष्टी सगळ्या मान्य आहेत. परंतु मित्र हो, त्याकरता अजितदादांनी आमच्या कारखान्याला जे काही दूषित पाणी आहे ते शुद्ध होऊन कसं जाता येईल याची यंत्रसामुग्री बसवण्याचं काम केलं, त्याकरता सहकार्य केलं, तेही ह्या मंडळींनी केलेलं, ह्या बॉडीने. मित्र हो, आज इतर कारखान्यात स्वच्छात पाणी जाते. माझा प्रश्न विरोधकांना हा आहे की तुम्ही भाजपचे सरकार म्हणवता, फडणवीस तुमचे म्हणवता, मोदी साहेब किंवा शाह साहेब अर्थमंत्री देशाचे ते तुम्ही म्हणवता, तर मग ह्यांना तुम्ही काय करण्या एखादं पत्र दिलंय का, एखादा मेसेज पाठवलाय का, काय कृती तुम्ही केली हे सांगा. तुमचं ह्यात काय काय काम आहे का नाही, का सगळं अजितदादांनीच करायचं? तुम्ही आज मोठेपणाने सांगता की हे वाटोळं केलं, हे नुकसान केलं, बारामतीचं सुशोभीकरण केलं, पण हे काय केलं नाही हे तुम्ही सांगता. तुम्ही असं सांगत असताना आमचा प्रश्न उलट तुम्हाला आहे की तुम्ही नेमकं काय केलं? सरकार तुमचं आहे, तुम्ही सरकारकडून काय ह्या गोष्टी केल्या नाहीत, ह्या सभासदांची का सोडवणूक केली नाही, हा खरा प्रश्न आहे. त्याबरोबर मला एक पुन्हा सांगायचंय, कामगार हा विषय अजितदादा ह्या कारखान्याला याचं का म्हणतात हा गंभीर प्रश्न आहे. कसा, ज्या वेळेला एखादी सवत दुसऱ्या सवती तिने केलं म्हणून मी करते, या मंडळीने विरोधकांनी बऱ्याच वेळा जिथं माणसं कामगार लागत नाहीत अशा ठिकाणी वाजवी कामगार, बहुत कामगार, भयंकर कामगार लावलेत, गरज नाही एवढी. आज कॅम्प्युटर पद्धतीचा कारखाना आहे, एक कॅम्प्युटर 10 माणसाचं काम करतोय. ह्या गोष्टीचा कधी ह्या मंडळींनी विचार केला नाही. हे कामगार लावत सुटले, ज्या ठिकाणी 2 कामगार तिथं 4 लावले, 4च्या ठिकाणी 6 लावले. अशा पद्धतीने आज ऑफिशियली कामगार तर जास्त, मजूर कामगार जास्त आहेतच, पण मॅन्युफॅक्चरिंगला सुद्धा कामगार जास्त आहेत. एवढे असून सुद्धा ही मंडळी विरोधक त्यावेळेला पुन्हा खाजगी कामगार काय कंत्राट पद्धतीचे घेत होती. हे असताना याच्यावर वास्तविक पाहता त्यांचं आमच्या सुद्धा संचालकांनी त्यांचंच उचललं, ते आमच्यावर दोष मानत नाही, दोष घेतो ह्यांना सुद्धा, त्यांनी केलं मग तुम्ही केलं. काय पद्धत आहे नेमकी? एकाने 400 घेतले, दुसऱ्याने 500, दुसऱ्याने 500 घेतले, ह्यांनी 600, आणि शेवटी हा मॅटर कोर्टात जातोय.
कोर्टात गेला की ज्या वेळेला संचालक बॉडी असते त्यावेळेला ती त्या सभासदा थ्रू भांडत असते. पैसा सभासदांचा, कारखान्याचा, काय आहे नेमकं? आणि म्हणून करता दादांना वाटलं की माझंच नेतृत्व येतं पाहिजे. काय नीटनेटकं होत नाही, गोरगरिबांना न्याय मिळत नाही. ज्या घरात 2 माणसं लावली तिथं 4 माणसं लावलेत, अशी बी उदाहरणं आहेत. काही मंडळी अशी आहेत, एक 100 लोक अशी आहेत, नुसती सही करायचं निघून जायचं. काय हे नेमकं? अरे हा पोटा पाण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा पोटा पाण्याचा, शेतकऱ्याची मुलं अशी आहेत. तर हे थोडं विचारात घेतलं पाहिजे आणि ह्याला कुठंतरी आळा बसावा. म्हणून करता दादांनी हा कारखाना, मी स्वतः तिथं चेअरमन होणार, मीच निवडणुकीला उभा राहणार. खरं कारण हे त्यांना संस्था योग्य रीतीने पद्धत, जसं खाजगी कारखान्यात जे काय मॅनेजमेंट असतं ह्या पद्धतीने चालावी म्हणून करता दादा हे प्रयत्न घेतात. दादांचा तर काहीच स्वार्थ नाही. मित्र, दुसरा राहिला प्रश्न असा या की ज्या वेळेला VSI दुरुस्ती केल्या बरं का, पुन्हा एक प्रश्न असा आहे की ज्या वेळेला हा कारखाना भाव देतो, ह्याला एक उदाहरण आहे. काय उदाहरण आहे? शेजारी भवानीनगर कारखाना आहे. ह्या भवानीनगर कारखान्यात अजित दादाचंच नेतृत्व आहे. मी म्हणत नाही पुन्हा एखादा दुसऱ्याचं आहे म्हणून, पण तो कारखाना भाव देऊ शकत नाही. का देऊ शकत नाही? तर ज्या वेळेला उपपदार्थ हे अजितदादांनी वेळोवेळी सांगितलं की तुम्ही उपपदार्थ करा आणि मग तुम्हाला माळेगाव सारखा, सोमेश्वर सारखा बाजार देता येईल. एक शेतकरी मध्यंतरी मला भेटला डोरलेवाडीचा, तरी मला मी त्याला भेटलो, म्हणलं बाबा मला माझा निमा ऊस भवानीनगरला जातो, निमा माळेगावला जातो. हे उदाहरण म्हणलं, मी म्हणलं नेमकं काय मला कळू द्या. अहो म्हणले माळेगावला एका टना पाठीमाग अनुदानासहित 600 ते 700 रुपये मला बाजार बसतोय, जास्त पैसे मिळतात एका टना माग, आणि तिकडे आम्हाला 3000च्या आतच आसपासच बाजार बसतोय. मग आमचा काय फायदा आहे? आमच्या लोकांनी ऐकलं नाही, आमच्या मंडळींनी एक्सपान्शन तर केलं, पण तेही चुकीच्या पद्धतीने केलंय. तिथं क्रशिंग होऊ शकत नाही, ऊस आम्हाला मिळू शकत नाही, आम्हाला बायप्रॉडक्ट काढता आले नाहीत, त्याच्यामुळे आमची ही परिस्थिती झाली. आणि मला त्या शेतकऱ्यांनी मला एक सांगितलं की मला जवळपास 3 ते 4 लाखाला दरवर्षी बुडतोय मी. मला सांगा, आज तोच कारखाना, त्याच कारखान्यावर मध्यंतरी इलेक्शन झालं, अजितदादांनी त्या कारखान्यात सांगितलं माळेगाव आणि सोमेश्वर कारखान्यासारखा आपण उपपदार्थ काढू आणि तुम्हाला बाजार खराब बसत नाही.
त्याची धुरा मी सांभाळतो, काय लागेल ते पैसे मी पुरवतो, परंतु हा कारखाना माळेगाव सोमेश्वर सारखा चालला पाहिजे. म्हणून करता आज 6 ते 7 हजार मताधिक्याने दादाचं पॅनल निवडून दिलं लोकांनी. का दिलं? नेतृत्व पहिलं त्यांचंच होतं, पण मान्य केलं त्यांनी की चुका आमच्या झाल्यात. मित्र, म्हणून मला विरोधकांना सांगायचंय की दादांनी नेमकं वाटलं काय केलं हे सांगावं, काय चुका केल्या कारखान्याबद्दल हा नेमकं त्यांनी आम्हाला सांगावं, किंवा दादांनी ह्या ह्या चुका केल्या त्याच्यामुळे सभासदाचं नुकसान झालं, असं काही नाही. ही नुसती दिशा फिरवली जाते, बोल पण रेटून बोल हा कार्यक्रम चाललाय. मला कुणाला दोष द्यायचा नाही, पण खरी परिस्थिती काय आहे हे लोकांनी विचार करावा. म्हणून मी काय म्हणतोय की मित्र हो, सभासद हो, तुम्ही काय ना या कारखान्याचे मालक आहात, तुम्ही काय कारखान्याचे मालक आहात, तुम्ही जाऊन कारखान्यात गेलं पाहिजे, सभासदांनी एमडीला विचारलं पाहिजे, सगळ्या लेखाजोखा पाहिला पाहिजे, बाबा कोणाचं चुकतंय कोणाचं बरोबर येतंय हे पाहिलं गेलं पाहिजे आणि हे पाहून नंतर निर्णय घेतला पाहिजे. एक मला म्हणायचं, दादाचं काम कसं आहे, केल्याने होती आधी केलेची पाहिजे, असा दादाचा शिरस्ता आहे. हा नेता सकाळी उठतोय, उठून सकाळी 5, 5:30 उठून नेता 6ला हजर राहतोय. अरे असा सडेतोड नेता आणि अशा तऱ्हेचं नेतृत्व आपल्याला सांगून मिळणार नाही. मला एकच म्हणायचंय, जसं दादांचं व्यक्तिमत्व कसं आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावे पाऊले, अशा तऱ्हेचं हे नेतृत्व आहे. आणि आपलं भाग्य समजा, या माणसाने काय केलंय, या संपूर्ण बारामती तालुक्याकरता काय केलंय हे आपल्या डोळ्यासमोर आहे. वेळेचं पालन करणारा नेता असं मी त्यांना उपमा देतो, वेळेचं पालन करणारा, सडेतोड नेतृत्व, हजर जबाबी नेतृत्व, अशा तऱ्हेचं हे नेतृत्व आहे. मला ह्यातनं एकच म्हणायचं की मित्र, दादानी जे केलंय हा संपूर्ण बारामती तालुक्याचा नव्हे महाराष्ट्राचा नेता हा. आज दादानी ज्या गोष्टी बारामती करता केल्यात त्याचं थोडंसं उदाहरण तुम्हाला देतो मी. मिरज इथं आयुर्वेदिक कॉलेज काढलं, त्याला 500 कोटी रुपये दिले. आज मेडिकल हॉस्पिटल बारामती इथं काढलं, त्याला 1000 कोटी रुपये दिले. आज एसटी स्टँड काय केले हो? एसटी स्टँड आपल्याला वाटतं एसटी स्टँड आहे काय, महाराष्ट्रात कुठेच बघायला मिळणार नाही तुम्हाला, अशा तऱ्हेचं एसटी स्टँड केलंय जे विमानतळासारखं वाटतंय, अशी परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट, पंचायत समिती काय केली? पंचायत समितीमध्ये तीही दिल्ली पार्लमेंटला शोभेल अशा तऱ्हेची पंचायत समिती केली. त्याचप्रमाणे बारामतीतले जे अंतर्गत रोड आहेत, हे 4 पदरी रोड, 5 पदरी रोड दादांनी ज्या MIDC ला जायचे त्या ठिकाणी ते वाढवले. त्याचप्रमाणे MIDCत अनेक कंपन्या आणल्या, काढल्या. त्याचप्रमाणे MIDCत उभारण्याकरता मोलाचं सहकार्य, साहेबांच्या बरोबर दादाचं तेवढंच सहकार्य हे विसरून चालणार नाही.
खेळाचं ग्राउंड केलं, बाल उद्यान केली, बगीचागृह केलं, रेल्वे लगतचा भाग व बगीचा आज फुलतोय तो बारामतीकर कॅनल लगत. आता कॅनल लगतचा भाग कसा केलाय ते बघा. संपूर्ण बारामतीकडेचा जो कॅनल आहे हा जुईचेपर्यंत तिथं गड किल्ल्यासारखे त्याला स्वरूप आलेले आहे. आज संध्याकाळी जर फिरायला गेलं किंवा सकाळचं फिरायला गेलं तर आज आम्हाला असं वाटतंय आमचं 10 वर्षाचं आयुष्य वाढलं. दादांनी एकदा असा प्रसंग आला, मी सकाळचं फिरायला गेलो, मी बारामतीतच राहतोय, सकाळचं फिरायला गेलो त्यावेळेला दादा पूर्ण सगळा माणसाचा मॉप येतोय, दादा पाहणी करतेत, हे इथं असं झालं पाहिजे, तिथं तसं झालं पाहिजे. ह्या नेत्याचं कुठलंही काम जर असेल तर ती दुसऱ्या दिवशी पाहणीच करणार. ते मला दादा भेटले, म्हणजे कुणीकडे इकडं तिथं राहायला आलोय, कसं काय, म्हणजे 10 वर्षाचं माझं आयुष्य वाढलं दादा, बरं का. हे आम्ही का म्हणतोय, तर कामच त्या प्रतीचं आहे मित्र, कामच त्या प्रतीचं आहे. तिसरी गोष्ट, त्यांनी त्या ठिकाणी उपग्रह सुद्धा बांधल्यात, उपहारगृह, दुसरे टेनिस, क्रिकेट, क्रिकेट ग्राउंड जागोजागी प्रत्येक कॉलनीत उभारणी, नाट्यगृह, बारामती पोलीस स्टेशन, तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिस, अशा तऱ्हेच्या सुधारणा ह्या नेत्यानं केल्यात. आणि मला एकच सांगायचे, दिवस जरी घालवला तर या नेत्यानं केलेल्या सुधारणा संपणार नाहीत. 1000 पानाची पुस्तिका तयार होईल बारामतीकरांकरता. हे बारामती जो एवढा विकास केलाय, 1000 पानाची पुस्तिका तयार होईल. आता हा नेता हा कारखाना काय सहज रीतीने त्यांना काय कोणा सहकार्य करू शकतोय. दुसरी गोष्ट अशी की नेत्यानं एकच सांगितलंय, तुमच्या सभासदाचा एकही रुपया न घेता बाय प्रॉडक्ट आणखी वाढवायचं म्हणलं सभासदांनी सांगावे, त्याप्रमाणे मी कराल. तिसरी गोष्ट, ज्या जुन्या इमारती आहेत त्या पाडल्या जातील, त्या ठिकाणी मोठी इमारत उभा करून कामगाराची इमारत, त्याचप्रमाणे अधिकारी वर्गाची इमारत अशी उभारली जाईल, त्याला नवीन तऱ्हेचं स्वरूप येईल, त्याला कंप्लीट तुमचं लिफ्ट असेल, अशा तऱ्हेच्या सुधारणा करून ह्या आणि इतर जे बाय प्रॉडक्ट शेतकऱ्याच्या गरजेचे, मग काय ड्रीप असेल किंवा मग विद्राव्य खत असतील किंवा इतर काही कापडाचा कारखाना किंवा कागदाचा कारखाना आणि त्याच्या ह्या चोत्रीपासून काय निघणारे इतर बाय प्रॉडक्ट्स हे तुम्ही सुचवा, मी करील. तुमच्या सभासदाचा एकही रुपया घालवणार नाही. मग काय करणार? मी खासदार फंडातनं, आमदार फंडातनं, मी राज्य शासनाकडून, केंद्र शासनाकडून अनेक रुपये आणून अनुदान स्वरूपात ह्या कारखान्याला मी देणार आहे आणि महाराष्ट्रात एक नंबरचा बाजार मी देणार आहे, असं दादांनी सूत्रवाच्य केलंय. हा नेता कसा आहे, जैसे बोलले तैसा चाले. हा नेता बोलतो ते करतो. आजपर्यंत इतिहास आहे हा. 35 वर्ष ह्या नेत्यांनी बारामतीला वाहून घेतलंय. सकाळचं उठायचं काम, काम एक एक काम. हा नेता 4-5 तास सुद्धा झोपत नाही, अशी अवस्था आहे मित्रो. मला एक सांगायचंय, शेजारचे कारखाने बघा, फलटण बघा, इकडं इंदापूर बघा, इकडं खाली शिरूर बघा, काय अवस्था आहे आणि हा कारखाना कसा आहे. विरोधकांना एकच काहीतरी कारण काढायचं आणि दादांनी काय, ह्या राष्ट्रवादीने काय केलं, अरे त्यांनी जी केले तुमच्या हयातीत होऊ शकत नाही. आलं का लक्षात की ही वाहती गंगा आहे. वाहती गंगा कशी, ही विकासाची वाहती गंगा आहे. त्या विकासाच्या वाहत्या गंगेला आडवं येऊ नका. प्रत्येक सभासदानं एवढाच विचार केला पाहिजे की आता आपल्याला सोन्याचे दिवस येतील आणि प्रत्येक सभासदानं नीलकंठेश्वर पॅनलला बहुमताने निवडून द्यावं, असं निवडून द्यावं की हा महाराष्ट्रात इतिहास घडला पाहिजे. आणि महाराष्ट्रात जे 5 कारखाने आहेत ह्या सगळ्यात उत्तम प्रकारचा बाजार मी देईल ही त्यांनी ग्वाही दिली आहे आणि ते अजितदादा 100% पुरे करतील याला मला बी पूर्ण खात्री आहे. कारण त्यांचा आतापर्यंत जो कामाचा दांडगा अनुभव आहे, हा जैसा बोले तैसा चाले, हा नेता बोलतो आणि त्याचप्रमाणे वागतो. म्हणून पुन्हा एकदा मी तो तुम्हाला आग्रहाची विनंती की नीलकंठेश्वर पॅनलचे 21चे 21 उमेदवार निवडून देऊन तुम्ही तुमच्या संसारात सुखानं आनंदानं महाराष्ट्रात एक नंबरचा बाजार मिळेल अशा प्रकारची ग्वाही मी तुम्हाला देतो आणि त्या पद्धतीने मी 21चे 21 उमेदवार निवडून द्यावेत ही जागराची विनंती. धन्यवाद. बरं झालं का?